संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून जाहीर आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सुजाण नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दहा मार्च दोन हजार चोवीस पासून ते सहा जून दोन हजार चोवीस रोजी पर्यंत आदर्श आचारसंहिता अंमलात असून कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल मंगळवार चार जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांना कळविण्यात येते की, कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner असे प्रकार वरील माध्यमाद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे वाजवणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत. तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. जिल्ह्यातील सर्व व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिन यांनी तीन जून दोन हजार चोवीस सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओन्ली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाही. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व एखाद्या सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. तसेच माननीय जिल्हा दंडाधिकारी सो कोल्हापूर यांनी एकोणतीस मे दोन हजार चोवीस ते बारा जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बंदी आदेश जारी केलेला आहे.